Guys, good morning, welcome back my YouTube channel. तर तुमच्या सर्वांच्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर आज आहे काजळती, आज आहे सण आपला महाराष्ट्रीयन लोकांचा. तर मी घातलेली आहे साडी, तर बघू शकता तुम्ही साडी घातल्या कशी दिसते. चला म्हटलं सुनबाई थोडं लुक करूनच घ्या. मग आता मला करायची आहे पूजा, तर मी आता करते पूजा, भेटत आपण नंतर. ताट पूजेसाठी त्याला साली मी समोर घेऊन अजून बाकी आहे काही अर्धवट सामान आहेत. मी चहा वगैरे पिऊन इथे सामान आणलेलं आहे, पूजे सामान आणलं तुम्हाला दाखवलं आहे मी कालच्या मिनी ब्लॉगमध्ये. हे जे सांगितले होते मम्मीने मला काही सामान आणण्यासाठी, तर हे गौराईसाठी हे आणलं. खायचे पानं वगैरे, हे फूल वगैरे, हार, हे सर्व आणलेलं आहे. आता इथे मी रांगोळी वगैरे टाकून इथं टेबल तिथे ठेवणार, टेबलवरती मग इथे गौराई बसवणार आहे. हिने आणलेलं आहे मला टुकटुकने रांगोळी डब्बा. हे बघा, टुकटुक कोणता कलर आणला याच्यात? ओपन करून दाखव.
Yellow colour.
तर हिने आणलेला आहे येल्लो कलर रांगोळी टाकायला. तर बघूया आता व्हाईटवरती इथे येल्लो कलरची रांगोळी कशी होती. हा टुकटुक आराम चक्र जास्त मोठा होईल मग तो. इथे मी रांगोळी काढलेली आहे. इथे काढला छोटासा स्टार बघू शकता. हे चौरंग याच्यावर ठेवलं, चौरंगच्या पाट, चौरंगच्या पाट ठेवून मग मी समोर एक वेल काढत आहे. वेल काढून मग आपण समोरची करूया.
ही टुकटुकची रांगोळी.
ह्या टाकली छोटीशी वेल. हे जे पानं आहे ना, पानामुळे ते रांगोळी थोडीशी लुक होत आहे, म्हणजे डिझाईन देत आहे त्याला रांगोळीला. आणि टुकटुक मत कर, टुकटुक मत कर. क्या देती? काय की डिझाईन देती?
तर इथे माझी पूजा झालेली आहे. तर बघा मी किती घामाने वगैरे पूर्ण कशी काय झालेली आहे. बापरे. पूजापाठ वगैरे करून दाखवतो तुम्हाला माझी पूजा, कारण की मला येत नाही. मला मम्मीने सांगितलं कशी काय पूजा करायची, तर मी मम्मीने मला जसं सांगितलं त्या प्रकारे मी पूजापाठ केली आणि आता मी होते रेडी आता ऑफिसला जायला. लुक आपला आपला चेंज चेंज केल्यावरती त्या फेस लुक थोडासा वेगळाच दिसत आहे. तर आता मी निघाली आहे ऑफिसला जायसाठी. मग तिकडून येणार, नंतर मग तुम्हाला भेटणार. Bye bye. Jalebi घ्यायला आलेले आहेत, तर बघू शकता. मला झालेली आहे सुट्टी. सुट्टी झाल्यावरती मला मम्मीने सांगितलं आहे की येताना जलेबी घ्या यासाठी. मी घेतली आहे जलेबी आणि जलेबी घेऊन निघाली आता मी घराकडे जायला. तर भेटूया आता घरी गेल्यावरती बघून की काय तयारी करायला. मधनं तर ऑफिसमध्ये आल्यानंतर मी झाली रेडी. रेडी झाल्यावरती मग इथे केलेलं आहे रेडी साडी लुक. माझी तयारी आजची. सोबत हे झाली माझ्यासोबत रेडी. मॅचिंग मॅचिंगला घालायचं होतं, त्या मॅचिंग मॅचिंग करत आहे. <laughs> ते मी केलेलं आहे आपल्या चाचीसोबत मॅचिंग लुक. तर आजचे लुक कसं वाटते? मस्त गजरा वगैरे लावून, नथ घालून मस्तपैकी आम्ही आरती वगैरे झालेली आहे आमची. तयारी करके अच्छा लगा? तयारी करके फ्रेश होके आलेल्या वरती व्हिडिओ काय शूटिंग करायसाठी. तर पूजा वगैरे झाली त्या खाली. हे बघ, त्यांच्या काका, तिच्या काकाला वाटतं की माझी काही शूटिंग वगैरे काढा. असं रेडी झालेली आहे. हा आजचा लुक. तर.
हे तर कलाकार हे हे बघा. ज्यांनी पण चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका की आजचा ब्लॉग तुम्हाला कसं वाटलं. जर तुम्हाला अशा प्रकारचे ब्लॉग आवडेल बघायला तर मी नेक्स्ट ब्लॉग तसेच काढणार.